बाळा, चल सगळ्यांना हाय कर आता.
हाय.
ए.
मित्रांनो.
ए अबे, त्याला उठ म्हणा होत ना. काय म्हणायला ऐकले का?
हाय मित्रांनो.
नमस्कार, जय शिवराय सर्वांना. नमस्कार, जय शिवराय. बघा इथं आहे. <laughs> आमच्या मस्तपैकी आता रंगपंचमीची पार्टी झाली. आता ऊन कमी झालं की रंगपंचमी खेळायची. काय करताय तुम्ही? हो रे बा. नमस्कार, जय शिवराय. आमच्या वहिनी आज आहेत बघा लाईव्ह मध्ये. नको, ते श्रीचे बा, श्रीचे ठेव. काय येतात जातात. हा? जे शिवभक्त आहेत ते बोलतेत.
झालं का जेवण सर्वांचं? आज बघा स्पेशल लाईव्ह आहे आपल्या वहिनीसोबत. कोण कोण आहे त्यांनी कमेंट करा. आवाज येतोय ना माझा? रंगपंचमी खेळात का तुम्ही?
बस होता.
<laughs> फक्त कमेंट येस तर वाट बघत बसायचे. नमस्कार, जय शिवराय. नवीन जॉईन व्हायला त्यांना सर्वांना जय शिवराय. जेवण वगैरे झालं का नाही? सुधीर कांबळे, आप तो बहुत खूबसूरत हो. Thank you Sudhir दादा, धन्यवाद आमच्या दोघींना पण खूपसूरत म्हणल्याबद्दल. रंगपंचमी खेळलात का नाही? काय करताय? जेवण वगैरे झालं का नाही तुमचं? अजून एकदा जय शिवराय सर्वांना. ताई, तुमच्या गावाचं नाव सांगा. माझ्या गावाचं नाव हिरज, पण मी सध्या सोलापूरला आलेले आहे वहिनीकड. तुम्ही कुठून आहात? ज्यांनी ज्यांनी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. आपलं रोज दुपारी लाईव्ह असतं, नवरा बायकोचे कॉमेडी व्हिडिओ असतात, ब्लॉग असतात आणि शितांशूची गंमत सुद्धा असते.
आणि माझं पण यूट्यूबवर चॅनल आहे मैथिली आगाशे या नावाने, ते पण चॅनल नक्की बघा.
कोल्हापूर, ठीक आहे. तुम्ही कोल्हापूरकर, आम्ही सोलापूरकर. तुम्ही तांबडा पांढरा रस्सा, आम्ही शेंगाची चटणी. <laughs> जे जे नवीन जॉईन व्हायला त्यांना सगळ्यांना जय शिवराय. कसे आहात? रंगपंचमी खेळून झाली का नाही? आमच्या वहिनीचा पण चॅनेल आहे बघा, मैथिली आगाशे नावाने. त्या पण चॅनेलला सबस्क्राईब करा. काय करताय सर्वजण? तुम्ही सर्वजण कुठून कुठून आहात? जे जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट सुद्धा करा. कुणाला काय विचारायचं असेल तर विचारू शकता.
ऊन संपवलंय का?
हॅलो. आमच्या वहिनी पहिल्यांदा माझ्या लाईव्ह वर आले, तसं इम्प्रेशन डाऊन करू नका माझ्या चॅनलचं.
धाड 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 ये धाड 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 ये धाड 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 धाड.
आमचा आगाव भाचा बघा.
हात बारीक केले.
जय शिवराय.
कोण?
हा? जे जे आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. काल आपल्या लाईव्हला खूप छान छान कमेंट आल्या, त्याच्याबद्दल मनापासून आभारी आहे. मला आशा आहे की तुम्ही असं सपोर्ट करचाल आपल्या मराठी माणसांना, कारण की बाहेरच्या भागातले लोक जास्त फेमस होतात सध्या यूट्यूबवर. त्याच्यामुळे आम्ही दोघींनी पण चॅनल चालू केलाय आणि तुम्ही चांगला प्रतिसाद देताय, त्याच्याबद्दल खरंच धन्यवाद. आणि असाच सपोर्ट करचाल. <laughs> ह्याचा बघा कसा आगावपण आहे मागं बसून.
हो का? राज, अरे माझं काय ठीक आहे बाबा. तुझ्या स्वतःच्या डोक्यावर ठेवून गेला ना तर मी देश खान तुझं.
दोन जण राहिले आता.
येतात अजून. ज्यांच्याकडे टाइम नसतंय ते कट करते ते, ज्यांच्याकडे टाइम आहे त्यांनी कमेंट करते ते. बघा छत्रपतीचं हाय किचन. हे अशी नोटिफिकेशन आली ना फ्रॉम यूट्यूब कडून, मग यायला चालू होतं.
काय असतंय? खाल्लं पिल्लं का नाही?
ही सोलापूरची भाषा बघा आमची.
सहा जण आले.
गप आहे.
जा बे.
ए गप ग गप रे. नमस्कार, जय शिवराय. जे जे नवीन व्हायला त्यांना सर्वांना.
तुमचं सगळ्यांचं गाव कुठलं कमेंट करा. कमेंट.
आणा.
बाळा हाय कर सगळ्यांना या. बरं हाय कर, हाय कर. नको.
करडी लावूया कारली.
अरे सांगा की रे, कुठल्या कुठल्या गावात?
अजून तर शाळाच लागली की
बाबा खरंच बाहेर राहिलं तर.
ए गप रे राजा. तू काय करायला शतांश? याचं असं असतंय बघ.
माझ्यावर गेलं.
कोण आहे?
लाईव्ह आहे, लाईव्ह.
नाही बाई.
हाय कर बाळा सगळ्यांना, हाय कर. ए बाळा हाय कर,
इज्जत काढताय बघ पूर्ण. काय का इज्जत काढायला?
हाय कर बाळा सगळ्यांना.
अरे सांगा की रे, तुमचे गाव कुठले कुठले?
नमस्कार, जे जे नवीन जॉईन व्हायले त्यांना सगळ्यांना जय शिवराय.
आणि सांगा तुमचे गाव कुठले आहेत?
नाना गायकवाड हाय दादा, हाय.
हाय ताई.
काय करताय, झालं का नाही जेवण?
काय?
अरे बाळा, जय भीम, जय शिवराय. हा जय शिवराय तुम्हाला पण. जय भीम, जय शिवराय. ये इकडून भाऊजा घेतो ये.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती
जेवण झालं ताई, बसलो होतो. ठीक आहे, thank you तुम्ही आज पण माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. असाच सपोर्ट राहू द्या तुमचा. बघा हा माझा मुलगा आहे, काल झोपला होता, काल लाईव्ह चालू होतं तेव्हा.
छान आहे का मुलगा?
ही माझा आगाव भाचा आहे बघा.
हाय विजय सांबरे, तुमचं जेवण झालं का ताई? हो, आमचं जेवण झालं. आज आम्ही पिझ्झाचा बेत केलता. स्पेशल पिझ्झा होता रंगपंचमीमुळे.
विजय झांबरे
हाय, झालं का जेवण?
बाबा.
ज्यांनी ज्यांनी अजून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करून घ्या.
पांडे.
तुमचा चॅनेल आहे हा. Cute cute cute, thank you. पाणी पितोय बघा आता.
दीदी.
जे जे नवीन आहेत त्यांना सगळ्यांना जय शिवराय. कशा आहात तुम्ही सर्वजण?
पैदा ऐसा हुआ. बुरा न मानो होली है भाई, होली है.
हे गप रे, तसंच ठेवून राहत. काय करताय तुम्ही सर्वजण? रंगपंचमी खेळलात का नाही? हे बघा लाल तोंडाचे सगळे. तिकडे भाची नाचायले, लाल तोंडाची भाची.
बस कर ना बाळा, किती पितोस?
रंगपंचमी खेळून खेळून दम झालाय आमचा. आता अजून 4 वाजल्याहून कमी झालं की अजून गल्लीत धिंगाणा.
दंगल दंगल.
आ ताई, मला जरा आज उशीर झालाय. कशासाठी उशीर झालाय? कशासाठी उशीर झालाय तुम्हाला?
लाईव्ह मध्ये डायरेक्ट.
मला शेळ्यांना चारा टाकायचा आहे, घास कापायचा आहे. ठीक आहे, तुम्ही तुमची कामं करा. शेळ्यांना पोट भरून खायला टाका, पाणी पाजा त्यांना. तुम्ही सपोर्ट करताय हेच खूप आहे माझ्यासाठी. काय म्हणताय मग अजून सर्वजण?
दीवाना भई दीवाना श्री राम का भई दीवाना. भई दीवाना श्री राम का भई दीवाना.
हॅलो, नमस्कार.
बॉय वो काय रे?
BX.
Boy.
<laughs>
काय?
नमस्कार, जे जे नवीन जॉईन व्हायला त्यांना सगळ्यांना जय शिवराय. कसे आहात तुम्ही?
First class.
हे दीवाना भाई दीवाना
जर अजून कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. जिथं बघेल तिथं फक्त छत्रपती, आतंकवादी नाही छत्रपती.
कोण म्हणतोय आतंकवादी?
विजय झांबरे.
फडक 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 फडक.
शिवरायांचे मावळे आहोत आम्ही. आम्हाला आतंकवादी म्हणण्याची जरूर कैसे हुई आपकी, काय म्हणतात त्याला, जरूरत जरूर गुरूर जरूर कैसा हुआ आपका?
जरूर.
एक बार किया अगली बार मत करना.
नहीं तो कड़े से कड़ी सजा मिलेगी. जरूरत जरूरत.
You R आतंकवादी.
नो.
राग येऊ देऊ नका आम्हाला, आम्ही छत्रपतीचे मावळे आहोत. You are very very आतंकवादी, व्हेरी व्हेरी मोस्ट बिगेस्ट.
डिंक कुठे गेला?
तू आतंकवादी. अरे अशी कमेंट करू नको. ते युट्यूबचं this message is held for review म्हणून ते ब्लॅक ह्याच्यात पाठवायला लागलं. मी ते ओपन करून बघायले, टच करून बघायले. तुला युट्यूब ब्लॉक करून टाकेल.
कोण आहे ते?
विजय झांबरे.
हा?
विजय झांबरे.
काय मेसेज केला?
तुला स्क्रीनशॉट काढून पाठवते ते.
दीदी.
दीवाना बोल दीवाना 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 दीवाना.
एवढं लाईव्ह झाल्यावर तुला पाठवते व्हॉट्सअपला, बघ स्क्रीनशॉट.
कोण आहे? काय मेसेज केला?
You R आतंकवादी, you R so आतंकवादी.
<laughs> झालं का नाही जेवण विजय तुझं?
कोण आहे?
त्यांच्या मामाच पोरगा.
काय झालं?
चल.
चल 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 दुकान का?
काय नाही झालं. माझ्या चॅनेलवर जे वाईट कमेंट येतात त्याच्यासाठी यूट्यूब त्यांचं जे चॅनल असतं ते ब्लॉक करतं.
अरे चल गा, तुम्ही
त्याच्यामुळे ते यूट्यूब मला असं मेसेज करायला की this message is held for you, म्हणजे ते मेसेज तुमच्यासाठी.
काय? चला.
ए जा. यूट्यूब तसं रिकमेंडेड करत नाही, हे मेसेज तुझ्यासाठी चांगले नाहीत म्हणून असं सांगतात.
Hide hide hide.
Sorry this, it's okay, it's okay. मी सांगणार नाही तर कोण सांगणार तुला? तू मज्जेच करतो कमेंट ही माहिती आहे मला, पण तुझ्याच परत यूट्यूब असतंय ते यूट्यूब कडून बंद होतं.
युट्यूबला
यूट्यूब तुझं अकाउंट बंद बंद करतंय म्हणून तुला सांगितले रे. मला वाईट वाटेल असं होणार नाही, कारण की मी आतंकवादी तर तू महा आतंकवादी. <laughs>
युट्यूबला आतंकवादी म्हणून पण कळतंय.
मग यूट्यूबला सगळ्या लँग्वेज कळत असतात.
गुगलला.
बघ ट्राय करून जा.
कोण येणार आहे का नाही?
येते येते. Wait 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 and watch, wait and watch.
दीवाना गई दीवाना. हाईड ते हाईड मध्ये ठेव म्हणत तू.
हॅलो, नमस्कार. नमस्कार, जय शिवराय.
सगळे गेले. लाईव्ह तू.
उठ तू जा.
चल रे चल. किती रुपये दिले? इकडं
घरी ह्याचं वरचं कुठे अडकवायचं?
नाही आता.
हॅलो, कोण आहे का नाही? मला वाटते लाईव्ह एंड करून अजून एकदा चालू करायला पाहिजे लाईव्ह. चला मग मी आता लाईव्ह एंड करते आणि अजून एकदा चालू करते.